राम राम मंडळी. नववर्ष नवा हर्ष, नवीन वर्षात सुखाचा स्पर्श. दोन हजार चोवीस सरत आहे आणि दोन हजार पंचवीसची सुरुवात होत आहे. जो तो आपापल्या परीने नवीन वर्षाचं हे सेलिब्रेशन करत असतो. काही मंडळी ते पिऊन सेलिब्रेट करतात, काही मंडळी गाऊन सेलिब्रेट करतात आणि जी मंडळी पुण्यामध्ये आहेत ते एफ सी रोडवर येऊन सेलिब्रेट करतात. आणि आज आपण एफ सी रोडवरचं हेच थर्टी फर्स्टचं सेलिब्रेशन बघण्यासाठी जाणार आहोत. आणि ज्या लोकांना इथे येणं शक्य नाही त्यांच्यासाठी असेल ही खास नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनची bhatkanti. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज मारुती टाटा एफ झेड गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. चला तर मग. आणि हो, सध्या मी कुमठेकर रोडवर आहे, कारण एफ सी रोडवरती आता प्रचंड गर्दी असणार आहे. त्यामुळे त्या गर्दीत गाडी कुठे हरवेल, पार्किंगला जागा भेटेल न भेटेल, त्यामुळे गाडी आपण कुमठेकर रोडलाच पार्क करूयात आणि चालत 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 एफ सी रोडवरती जाऊन bhatkanti करूयात. चला तर मग. रात्रीच्या बारा वाजता नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करायचं असल्याकारणाने दहा वाजेपासूनच एफ सी रोडला मंडळींची येण्याची सुरुवात झाली होती. एफ सी रोड आणि पेठांना जोडणारा महत्त्वाचा दुवा अर्थात लकडी पुलावर देखील गर्दी दिसत होती. या गर्दीला आपण बघ्यांची गर्दी म्हणू शकतो, कारण ही मंडळी एफ सी रोडला फुगे बघण्यासाठी जात आहे. पायात पांढरे शूज घालून मी आपल्या उज्ज्वल भवितव्याकडे या गर्दीचा एक भाग होऊन वाटचाल करत गेलो. एफ सी रोड रात्री वाहतुकीसाठी बंद असल्याकारणाने खंडूजी बाबा चौकातून एफ सी रोडकडे जाणारी वाहतूक वळवण्यात आली होती. अगदी त्याच प्रकारे ज्या प्रकारे महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातकडे वळवण्यात येत आहेत. दोन हजार चोवीस या वर्षाने कितीही खोलून मारली असली तरी दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्यासाठी चांगलं जावं असंच प्रत्येकाला वाटतं. आणि तसाच नवस ते बोलतात एफ सी रोडवरती येऊन. एक नवस बोलायचा आणि एक फुगा घेऊन हवेत सोडून द्यायचा. असं म्हणतात की एफ सी रोड हा नवसाला पावणारा रोड आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की एफ सी रोडवर एवढी प्रचंड गर्दी फक्त फुगे सोडताना बघण्यासाठी जमलेली आहे. नाही म्हणजे ज्यांना काहीच माहीत नाही त्यांना कदाचित प्रश्न पडला असेल की एफ सी रोडवर सेलिब्रेशन होतं थर्टी फर्स्टचं, म्हणजे नेमकं काय होतं? तर फक्त फुगे सोडतात हवेमध्ये आणि ते सोडताना फुगे बघण्यासाठी ही बघणाऱ्यांची गर्दी. म्हणजे आता बघा, आता खरं खरं सांगतो, ही जी पुरुष मंडळी जमलेली आहेत अर्थात मुलं जी जमलेली आहेत ती जमलेली आहेत फक्त मुलींना बघण्यासाठी. कारण मुली नटून थटून सजून धजून म्हणजे आपला बघण्याचा कार्यक्रम असतो त्या प्रकारे एफ सी रोड बघण्यासाठी, एफ सी रोडवरचं सेलिब्रेशन बघण्यासाठी येत असतात आणि मुलींना बघण्यासाठी मुलं येत असतात. इतकं साधं सरळ सोपं गणित आहे.
आणि उगाच गणिताचे सर मला म्हणायचे की तुझं गणित कच्चं आहे. तर त्या शाळेतील माझ्या गणिताच्या शिक्षकांना मला फक्त एवढंच सांगायचंय की माझं गणित कच्चं नव्हतं सर, अवघड होती ती तुमची गणितातली उदाहरणं. तेव्हा जर त्या गणित या विषयातली प्रश्न सोपी असती तर आज बारावीमध्ये सी ई टीमध्ये जे ई ईमध्ये मला चांगले मार्क पडले असते आणि मी I I टीमधून इंजिनिअरिंग केली असती आणि I I टीमधून इंजिनियर होऊन मी यूट्यूबर झालो असतो. पाच चार तीन दोन एक डुडुम. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष हे तुमच्यासाठी सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. प्रत्येकाने आपापला मोबाईल काढलेला आहे आणि भारताच्या इतिहासातील हा सुवर्ण क्षण ते आपल्या मोबाईलमध्ये कैद करून घेत आहेत. बरीच जण म्हणतात की आजकालच्या तरुणाईला आवाज नाही, तर त्यांचा आवाज तुम्हाला मी एकदा ऐकवतो. तर अशा प्रकारे डोळ्यांचं पारणं फेडणारा हा क्षण. नवीन वर्षाचं सेलिब्रेशन बघण्यासाठी काही तरुण मंडळी नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करून येतात, अर्थात little little ninety ninety quarter quarter मारून येतात आणि त्यांच्या तोंडांचे भपकारे या गर्दीमध्ये आपल्याला सहन करावे लागतात. ते सहन करण्याची हिंमत असेल, धक्काबुक्की सहन करण्याची सवय असेल तरच एफ सी रोडवरचं हे नवीन वर्षाचं सेलिब्रेशन बघण्यासाठी तुम्ही येऊ शकता, अन्यथा मला तरी असं वाटतं की काहीच गरज नाही. बघा, सेलिब्रेशन झालं आणि आता ही मंडळी पुन्हा वापस चाललेली आहे. म्हणजे इथे येऊन केलं काय तर फुगे सोडताना बघितले. म्हणजे तुम्हाला गर्दीमध्ये धक्काबुक्की करून घेऊन फक्त फुगे सोडताना बघायचे असतील तर भेटूया दोन हजार पंचवीसच्या थर्टी फर्स्टला. ज्यांना दारू कमी पडली ती मंडळी या दारूच्या दुकानाबाहेर दारू घेण्यासाठी उभी राहिली. म्हणजे आयुष्यामध्ये ध्येय प्राप्तीसाठीची जी मेहनत आहे ती कमी पडली तरी चालेल, परंतु दारू कमी पडायला नको. तर नवीन वर्षामध्ये काय काय संकल्प करता येतील याचा विचार मी गर्दीमध्ये उभा राहून करत होतो आणि हाच विचार करताना चिते की नजर असलेले आमचे मित्र चॉकलेट बॉय शैलेश होळंबे यांनी दुरूनच मला हेरलं आणि जवळ जाऊन मला घेरलं. आयुष्यात तिकडे काहीही उलथापालथ झाली तरी दरवर्षी थर्टी फर्स्टचं हे सेलिब्रेशन बघण्यासाठी शैलेश एफ सी रोडवर येतो म्हणजे येतोच. आणि यावर्षी तो त्यांचे परममित्र सचिनभाई सोळंके यांना घेऊन आला होता आणि सचिनभाईंनी आयुष्यभर पुरतील इतक्या आठवणी या एफ सी रोडवरच्या भटकंतीमध्ये मनामध्ये कैद करून घेतल्या. आणि एफ सी रोडवरच्या हिरवळीचा आनंद लुटताना हे आहेत आमचे पडद्यामागचे कलाकार, गरिबाचा कबीर सिंग, पवन सिंग, चॉकलेट बॉय शैलेश होळंबे, सचिन सोळंके आणि हनुमान पोते. आणि पी एम टीने मागून येऊन धडक देण्याआधी मी दोन पैलवानांच्या खांद्यावर हात ठेवून या गर्दीमधून काढता पाय घेतला.